बघू शकता आपण, हा ढबूचा प्लॉट आहे, 1.5 एकर. शेडनेटने पूर्णपणे पॅक केलेला आहे थ्रिप्स व उन्हापासून वाचवण्यासाठी. रोपं बघू शकताय तुम्ही. 50 दिवसाचा हा प्लॉट आहे. माल बघू शकताय, असा माल आहे याला. इंदिरा व्हरायटी आहे. पूर्ण 1.5 एकर प्लॉट आहे हा. बघू शकता कशा पद्धतीने झाकलेला आहे. थ्रिप्स ट्रॅप बघू शकताय तुम्ही. माल बघू शकताय कशा पद्धतीने माल लागलेला आहे. दोन्ही प्लॉटमध्ये गॅप आहे येण्या जाण्यासाठी. ड्रिपची लाईन पण इथूनच गेलेली आहे. बघू शकता, पूर्ण हा 1.5 एकर प्लॉट आहे. 18,000 रोपं आहेत टोटल. अशा पद्धतीने बांधण्यात आलेलं आहे. झिगझॅग पद्धतीने लावण्यात आलेले आहेत. बघू शकताय तुम्ही, एका झाडाला 7 ते 8 आत्ता ह्या साईजच्या मिरच्या आहेत. साईज बघू शकता या ढबूची, साईज पण चांगली आहे. येलो ट्रॅप थ्रिप्स बघू शकता याच्यावरती तुम्ही. बघू शकता शेडनेट कशा पद्धतीने बांधलेले आहेत. फुलकळी पण बघू शकताय. थ्रिप्सचा पण अटॅक नाही याच्यावरती. पूर्ण प्लॉट बंद असल्यामुळे, पॅक असल्यामुळे थ्रिप्सचा अटॅक खूप कमी येतो.
फळमाशी ट्रॅप प्रत्येक सरीत 2 ते 3 आहेत. 10 ते 12 फुटावरती काठी आहे एक प्रत्येक सरीला. एका झाडाला एकाच ठिकाणी बांधलेली आहे. एका झाडासाठी एकच दोरी आहे. बघू शकताय तुम्ही, एकदम बुडक्यातून बांधलेले आहे, जास्त वरती बांधलेलं नाही. प्रत्येक झाड बघू शकताय तुम्ही. हे पण झाड बघा, पूर्णपणे बुडक्यातच बांधलेलं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.